आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत
मनीषा देवणे.
प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातल्या सर्वात मोठ्या MUMBAI क्रूझ टर्मिनलचं लोकार्पण. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला निधी पुढच्या आठवड्यापासून बँक खात्यात जमा होणार. एस टी महामंडळात कंत्राटी तत्वावर साडेसतरा हजार चालक आणि सहाय्यकांची भरती होणार. बुलेट ट्रेनचा पहिला टप्पा दोन वर्षात सुरू होणार असल्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची घोषणा. आणि महिला क्रिकेटमध्ये भारताविरुद्धच्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाकडून चारशे बारा धावांचा डोंगर. स्वातंत्र्यप्राप्तीच्या शतकपूर्तीपर्यंत म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित व्हायचं असेल तर भारताला आत्मनिर्भर होण्याशिवाय पर्याय नाही, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. गुजरातमधल्या भावनगरमध्ये समुद्र से समृद्धी तक या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी बत्तीस हजार कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण केलं. त्यात MUMBAIतल्या आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनलच्या उद्घाटनाचाही समावेश आहे. अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
देशासमोर असलेल्या अनेक समस्यांचं उत्तर स्वयंपूर्ण होण्यात असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं.
भारत आज विश्व बंधु की भावना से आगे बढ़ रहा है. दूसरे देशों पर हमारी निर्भरता, यही हमारा सबसे बड़ा दुश्मन है और हमें मिलकर भारत के इस दुश्मन को, निर्भरता वाले दुश्मन को हराना ही होगा. दुनिया की सबसे बड़ी आबादी वाले देश को आत्मनिर्भर बनना ही होगा.
भारताच्या ऐतिहासिक सागरी बळाचा उल्लेख करत प्रधानमंत्र्यांनी जगातला चाळीस ते पन्नास टक्के व्यापार भारतात तयार झालेल्या जहाजांवरून होत होता. ही परंपरा पुढे चालवण्यासाठी भारताचं सागरी क्षेत्र कसून काम करत आहे, असं ते म्हणाले. देशातल्या सर्व बंदरांवर एकसारख्या पद्धतीनं कामं व्हावीत यासाठी सर्व प्रक्रियांचं सुलभीकरण सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. संसदेत बंदरासंबंधी पाच विधेयकं नुकतीच मंजूर झाली असून यातून या क्षेत्रात आमूलाग्र बदल घडणार असल्याचं ते म्हणाले. प्रधानमंत्र्यांनी आज MUMBAIतल्या बॅलार्ड पियर भागातल्या आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनलचं उद्घाटन केलं. सव्वा चार लाख वर्गफूट क्षेत्रफळावर उभं राहिलेलं हे देशातलं सर्वात मोठं क्रूझ टर्मिनल आहे. वर्षाला दहा लाखांहून अधिक प्रवासी आणि एकाच वेळी पाच क्रूझ इथं उभ्या राहू शकतात. यावेळी सहासष्ट हजार कोटी रुपयांचे एकवीस सामंजस्य करार झाले. त्यात MAHARASHTRAत मोठं जहाज बांधणी केंद्र उभारण्याच्या कराराचा समावेश आहे. MUMBAI पोर्ट ट्रस्ट आणि MAHARASHTRA मेरीटाईम बोर्डात हा करार झाला.
प्रधानमंत्र्यांनी अहमदाबादजवळच्या लोथल इथेही भेट दिली आणि तिथे सुरू असलेल्या राष्ट्रीय सागरी वारसा संकुलाला भेट दिली. लोथल हे सिंधू संस्कृतीच्या काळातलं भारताचं व्यापारी केंद्र होतं. भारताची सागरी परंपरा प्रदर्शित करण्यासाठी इथे साडेचार हजार कोटी रुपयांचा खर्च करून हे संकुल उभारण्यात येत आहे. कच्छमध्ये धोरडो हे गाव पूर्णपणे सौर ऊर्जेचा वापर करत असून त्याचं लोकार्पण प्रधानमंत्र्यांनी केलं. गुजरातमध्ये यापूर्वी मोढेरा, सुखी आणि मसाली या गावामध्येही पूर्णपणे केवळ सौर ऊर्जेचा वापर होतो.
मल्याळी ज्येष्ठ अभिनेते मोहनलाल यांना दोन हजार तेवीस या वर्षाचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे. दादासाहेब फाळके पुरस्कार निवड समितीच्या शिफारसीवरून केंद्र सरकारने हा पुरस्कार जाहीर केला आहे. प्रख्यात अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते असणाऱ्या मोहनलाल यांची कारकीर्द अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायक आहे. परवा म्हणजे तेवीस सप्टेंबरला एकाहत्तराव्या राष्ट्रीय फिल्म पुरस्कार समारंभात त्यांना फाळके पुरस्काराने गौरवण्यात येईल.
अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला निधी पुढच्या आठवड्यापासून खात्यात जमा होईल, असं कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. वाशिममध्ये पाहणी दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी ही माहिती दिली.
ज्याचं ज्याचं नुकसान झालंय त्या सर्वांचं पंचनामे, शेतीच्या पिकाचे पंचनामे केले जातील आणि ज्याप्रमाणे निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्यांची भावना, शेवटी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा खरं तर गेलेला आहे, त्यामुळे शेतकरी दुःखी आहे. परंतु शेतकऱ्याला कुठेतरी त्यांना आर्थिक सरकार या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहे.
नांदेड, वाशिम, यवतमाळ, बीड, सोलापूर, धाराशिव, बुलडाणा, अहिल्यानगर, जालना, अकोला, हिंगोली, अमरावती, वर्धा, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे, नंदुरबार, रत्नागिरी, रायगडसह तीस जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका बसला आहे. या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील जिरायती, बागायती आणि फळपिकांना फटका बसला आहे. सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, बाजरी, ऊस, कांदा आणि ज्वारी या पिकांचं नुकसान जास्त आहे. तसंच काही ठिकाणी भाजीपाला, फळपिकं आणि हळद या पिकांचंही नुकसान झालं आहे. दरम्यान अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी हिंगोलीत आलेल्या कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या गाड्यांचा ताफा अडवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवले. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आंदोलकांनी केली.
अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मदत देण्यासाठी सहाशे एकोणनव्वद कोटी बावन्न लाख एकसष्ट हजार रुपयांच्या निधीला सरकारने मान्यता दिली आहे. नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना या निधीचं वाटप होईल, अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. नांदेड जिल्ह्यात सुमारे साडेसहा लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकाचं नुकसान झालं आहे. यासाठी पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांहून अधिक मदत दिली जाणार आहे. परभणी जिल्ह्यातल्या बाधित शेतकऱ्यांसाठी एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांहून अधिक, सांगली जिल्ह्यातल्या बाधित शेतकऱ्यांसाठी सुमारे साडेसात कोटी आणि सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी चार लाख बासष्ट हजार रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. मदतीचा निधी शेतकऱ्यांच्या कर्ज अथवा अन्य वसुलीत वळती करू नये यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी बँकांना निर्देश द्यावेत, अशा सूचना मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिल्या आहेत.
एस टी महामंडळात चालक आणि सहाय्यकांची सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी पदं भरली जाणार असल्याची घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली. येत्या दोन ऑक्टोबरपासून या भरतीसाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. ही भरती तीन वर्ष कालावधीसाठी असेल. तीस हजार रुपये इतकं किमान वेतन या चालक सहाय्यकांना मिळणार आहे. तसंच त्यांना एस टीकडून प्रशिक्षण देखील दिलं जाईल. तरुण तरुणींनी या संधीचा पुरेपूर लाभ घ्यावा असं आवाहन सरनाईक यांनी केलं.
कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करताना अंमली पदार्थ संदर्भातील गुन्हे हे पोलीस दलासमोर आव्हान ठरत आहे. त्यासाठी राज्याने झिरो टॉलरन्स धोरण अवलंबलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. इंडियन पोलीस फाउंडेशनच्या दहाव्या स्थापना दिनानिमित्त MUMBAI त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
नौदलाच्या पश्चिम विभागाचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल कृष्ण स्वामीनाथन यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. पश्चिम किनारपट्टीवरच्या संरक्षण व्यवस्थेबद्दल त्यांनी मुख्यमंत्र्यांना माहिती दिली. लष्कराच्या MAHARASHTRA, गुजरात आणि गोवा क्षेत्राचे मुख्याधिकारी lieutenant general D S Kushwaha यांनीही आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वस्तू आणि सेवा करातले बदल देशातल्या नागरिकांना फायद्याचे ठरावे म्हणून केले आहेत, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. कर पुनर्रचनेत तीनशे पंच्याहत्तर वस्तू आणि सेवांवरचा कर कमी झाला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. जीएसटी संदर्भातल्या इतर बातम्या ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
जीएसटीच्या दरांमध्ये केलेल्या कपातीच्या अंमलबजावणीत काही अडचणी आल्या तर ग्राहकांना एक नऊ एक पाच या क्रमांकावर देशातल्या सतरा विविध भाषांमध्ये तक्रार नोंदवण्याची सुविधा उपलब्ध आहे. वाहनं, बँकिंग, ई कॉमर्स, ग्राहकोपयोगी वस्तू आणि उपकरणं अशा विविध वस्तूंवरच्या कर आकारणी संदर्भातल्या तक्रारी या मदत क्रमांकावर नोंदवता येतील. जीएसटी कर पुनर्रचनेचा फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने रेल्वेने बाटलीबंद पाण्याच्या कमाल विक्री दरात कपात करायचं ठरवलं आहे. त्यानुसार येत्या सोमवारपासून रेल नीरची एक लिटरची बाटली पंधराऐवजी चौदा रुपयांना तर अर्धा लिटरची बाटली दहाऐवजी नऊ रुपयांना मिळेल. या नवीन कररचनेत घरगुती इलेक्ट्रॉनिक उपकरणाच्या किमतीत अनेक बदल झाले आहेत. दूरचित्रवाणी संच, एअर कंडिशनर, डिशवॉशर यासारख्या वस्तूंवरचा कर अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे. या सुधारणांमुळे उपकरणांची मागणी वाढून देशांतर्गत उत्पादकांना बाजारपेठेत वाव मिळेल. तसंच या उपकरणांसाठी लागणाऱ्या wiring, cooling system, L E D पॅनेलचे पुरवठादार आणि सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी ही नवी कररचना लाभदायक ठरणार आहे.
महत्वाकांक्षी अहमदाबाद MUMBAI बुलेट ट्रेनचा सुरत ते बिलमोरा हा पहिला टप्पा दोन हजार सत्तावीसमध्ये सुरू होईल, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दिली. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
बुलेट ट्रेन मार्गावरच्या घणसोली ते शिळफाटा या दरम्यानच्या पाच किलोमीटरच्या बोगद्याचं जोडकाम केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत आज पूर्ण झालं. बीकेसी ते शिळफाटा या समुद्राखालून जाणाऱ्या एकवीस किलोमीटर बोगद्यापैकी सात किलोमीटरचा भाग ठाण्याच्या खाडीखालून जातो. या प्रकल्पाचा ठाण्यापर्यंतचा टप्पा दोन हजार अठ्ठावीसपर्यंत तर वांद्रे कुर्ला संकुलापर्यंतचा भाग त्याच्या पुढच्या वर्षी पूर्ण होईल, अशी ग्वाही वैष्णव यांनी यावेळी दिली. बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या प्रगतीबद्दल ते म्हणाले,
MUMBai अहमदाबाद प्रोजेक्ट में तीन सौ बीस किलोमीटर का वायाडक्ट यानी जो ब्रिज वाला पोर्शन है, तीन सौ बीस किलोमीटर का ब्रिज का पोर्शन कंप्लीट हो गया है. स्टेशन, सारे स्टेशन पे बहुत अच्छा काम चल रहा है. नदियों पे जो पुल बन रहे हैं वो भी बहुत तेजी से कंप्लीट हो रहे हैं. साबरमती में जो टर्मिनल है वो करीब करीब कंप्लीट हो गया है.
ही बुलेट ट्रेन पूर्ण झाल्यानंतर अहमदाबाद ते MUMBAI प्रवासाचा वेळ सुमारे सव्वा दोन तासांवर येईल. यामुळे या मार्गावरची महत्वाची आर्थिक केंद्र असलेली शहरं एकमेकांशी जोडली जाऊन यातून व्यापक हित साधता येईल, असा विश्वास वैष्णव यांनी व्यक्त केला. MUMBAI त यापुढे येणाऱ्या सर्व लोकलचे दरवाजे स्वयंचलित असतील, असं त्यांनी स्पष्ट केलं.
अब जितनी भी गाड़ियां MUMBAI लोकल के लिए बनाएंगे उन सबको विद डोर वाली बनाएंगे. इसमें तीन एक्सपेरिमेंट किए हैं. एक एक्सपेरिमेंट जितनी एग्जिस्टिंग गाड़ियां हैं उनके लिए रेट्रोफिट करके दरवाजा, दूसरा जो नॉन एसी गाड़ियां बनेंगी उसमें भी दरवाजा होना चाहिए, डोर क्लोजिंग होना चाहिए, और जो एसी गाड़ियां बनेंगी उसमें स्वाभाविक है डोर क्लोजिंग होगा ही होगा.
तसंच सध्या MUMBAI त धावणाऱ्या साध्या लोकललाही स्वयंचलित दरवाजे लावले जाणार आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली. आकाशवाणी बातम्यांसाठी अंकिता आपटे, घणसोली, नवी MUMBAI.
भारत जागतिक आव्हानांचा सामना करत अमृत काळात एक एक पाऊल पुढे जात आहे. यासाठी शिक्षण, नैतिक मूल्यांचं आचरण करत एकसंध काम करत योगदान देण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव डॉक्टर पी के मिश्रा यांनी विद्यार्थ्यांना केलं. I I am MUMBAI च्या दुसऱ्या दीक्षांत समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. भारताच्या भविष्याला आकार देण्यात I I am सारख्या व्यवस्थापन संस्थांची महत्त्वाची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. I I एमच्या माजी विद्यार्थ्यांचा देशाच्या उद्योग आणि अर्थक्षेत्रात मोलाचा हातभार असल्याचंही ते म्हणाले.
नवरात्री दरम्यान कोल्हापूरच्या आई अंबाबाईच्या मंदिरात होणारी गर्दी लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. गर्दीच्या व्यवस्थापनाचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मंदिर परिसराला भेट दिली. आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. तसंच परिसरातले काही स्टॉलही दहा दिवसांसाठी हटविण्यात येणार आहेत. वाहनतळांची सोय करण्यात आली आहे. तसंच वाहनतळापासून मंदिरापर्यंत वाहन व्यवस्था करण्यात आलेली आहे. स्वच्छतागृह आणि पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे, अशी माहिती कोल्हापूरच्या महापालिका आयुक्तांनी यावेळी दिली.
वाशिमकडून अमरावतीकडे निघालेल्या एस टी बसला वाशिमहून जवळच कळंबा महाली इथं सकाळी अपघात झाला. यात सात प्रवासी जखमी झाले. बसमध्ये मानोरा तालुक्यातल्या असोला इथले भाविक पंढरपूरवरून भागवत सप्ताह आटोपून परतत होते.
एकदिवसीय महिला क्रिकेट मालिकेतल्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारतासमोर चारशे तेरा धावांचं आव्हान ठेवलं आहे. ऑस्ट्रेलियाची कर्णधार एलिसा हिलीने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. कर्णधाराचा निर्णय सार्थ ठरवत ऑस्ट्रेलियन खेळाडूंनी शानदार प्रदर्शन करत अठ्ठेचाळीसाव्या षटकात सर्वबाद चारशे बारा धावांची खेळी केली. बेथ मुनीनं एकशे अडतीस धावांची शतकी खेळी करत तर जॉर्जिया वोल हिनं एक्क्याऐंशी धावा करत ऑस्ट्रेलियन संघाला मजबूत धावसंख्या उभारून दिली. भारताकडून अरुंधती रेड्डीने तीन तर रेणुका सिंगने आणि दीप्ती शर्माने प्रत्येकी दोन बळी घेतले. भारताच्या खेळाची सुरुवात खराब झाली. पंच्याऐंशी धावांच्या आता आत भारताच्या दोन खेळाडू तंबूत परतल्या. मात्र सलामीवीर स्मृती मंधना खेळपट्टीवर टिकून आहे. तिनं नाबाद शतक केलं आहे. कर्णधार हरमनप्रीत कौर नाबाद अर्धशतकावर खेळते आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या वीस षटकात दोन बाद दोनशे चार धावा झाल्या होत्या. स्तनांच्या कर्करोगाबद्दल जनजागृतीसाठी भारतीय खेळाडू आज गुलाबी जर्सी परिधान करून खेळत आहेत.
चायना मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीनं पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली. उपांत्य फेरीत त्यांनी मलेशियाच्या जोडीवर एकवीस सतरा, एकवीस चौदा अशी सहज मात केली. राज्यात गेल्या चोवीस तासात मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. कोकण आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस झाला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातल्या सर्वात मोठ्या MUMBAI क्रूझ टर्मिनलचं लोकार्पण. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला निधी पुढच्या आठवड्यापासून बँक खात्यात जमा होणार. एस टी महामंडळात कंत्राटी तत्वावर साडेसतरा हजार चालक आणि सहाय्यकांची भरती होणार. बुलेट ट्रेनचा पहिला टप्पा दोन वर्षात सुरू होणार असल्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची घोषणा. आणि महिला क्रिकेटमध्ये भारताविरुद्धच्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाकडून चारशे बारा धावांचा डोंगर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात.
नमस्कार.
नमस्कार.